तर यवतमधल्या याच राड्यावरती मुख्यमंत्री फडणवीसांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे.
जमावाला पांगवण्याकरता काही प्रमाणात लाठीचार्ज देखील करावा लागला, पण आता परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे. दोन्ही समाजाचे लोक एकत्रित बसलेली आहेत आणि हा तणाव त्या ठिकाणी संपवण्याचा प्रयत्न चाललेला आहे. मात्र अशा प्रकारे जाणीवपूर्वक काही लोक तणाव निर्माण झाला पाहिजे अशा प्रकारचे स्टेटस ठेवून किंवा तशा प्रकारच्या घटना या घडवताना त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत, त्यांच्यावर कठोर कारवाई ही निश्चितपणे केली जाईल.
पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी yavat गाठलं आणि तिथल्या परिस्थितीचा आढावा घेतला. त्यानंतर त्यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे, बघूयात.
अफवांच्यावर कृपा करून कोणी विश्वास ठेवू नका. माझी आपल्याही इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया, सगळ्या मीडियाला आव्हान आहे की या संदर्भामध्ये आपण पण वस्तुस्थिती दाखवणं हे तुमचं कर्तव्य आहे, तुमचं काम आहे, तो तुमचा अधिकार आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना कुठेही आता इथं कुठं भीतीचं असं वातावरण नाहीये आणि परिस्थिती पूर्णपणे पोलिसांच्या कंट्रोलमध्ये आहे. त्याकरता आपण सगळे मिळून एकमेकाला सहकार्य करूया.
तर pune ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल यांनी नेमकी याविषयी सगळी काय प्रतिक्रिया दिली आहे ती सुद्धा जाणून घेऊया.
सबको आह्वान है कि आप किसी भी तरह के जो स्टेटस वगैरह रखे जाते हैं उस पर विश्वास मत कीजिए, कृपा करके आप शांतता बनाए रखें। और इस प्रकार की जो स्टेटस या किसी भी प्रकार का कोई ऐसा घटना होती है उस पर पुलिस अपना वचनबद्ध है, अपना काम अच्छे से कर रही है।
दरम्यान काल यवतमध्ये gopichand padalkar यांनी सभा घेतली होती आणि या सभेच्या वेळेला gopichand padalkar यांनी प्रक्षोभक भाषण केलं असाही आरोप केला जातोय. पडळकरांच्या सभेला त्यावेळेला बरीच गर्दी सुद्धा जमलेली होती. आणि यानंतर झालेल्या यवतमधल्या राड्यावरती gopichand padalkar काय म्हणाले बघूयात.
chhatrapati shivaji maharaj या हिंदुस्थानातील सर्व हिंदू धर्मीयांचा आत्मा आहे, अस्मिता आहे आणि त्यांना माहीत आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाखाली सगळी लोकं जातीपातीच्या भिंती बाजूला ठेवून एकत्र येऊ शकतात आणि मग त्या अस्मितेवरतीच घाला घालायचा, आमच्या स्वाभिमानावरती घाला घालायचा आणि म्हणून ज्यांना अटक केली आहे त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे, त्यांच्यावरती देशद्रोहात.